चेहऱ्यामुळे आपले व्यक्तिमत्व आकर्षक आणि सुंदर दिसते. शरीरासोबतच आपण चेहऱ्याची काळजी देखील चांगल्या प्रकारे घेतो. चेहरा सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी आपण चेहऱ्यावर अनेक प्रकारच्या ब्युटी ट्रीटमेंटसुद्धा करत असतो. या ट्रीटमेंट्समुळे चेहरा आकर्षक दिसतो आणि चेहऱ्यावर चमकही येते. मात्र वाढलेल्या वजनाचा प्रभावही चेहऱ्यावर दिसून येतो. तो प्रभाव आपण कितीही ब्युटी ट्रीटमेंट्स केल्या तरी टाळता येत नाही. यासाठी तुम्हाला व्यायाम करणे आवश्यक आहे. फेस योगा हा चेहऱ्याचाच व्यायाम करण्याचा एक प्रकार आहे. फेस योगा नियमित केल्याने चेहऱ्यावरील डबल चिन गायब होण्यास मदत मिळू शकते. तसेच चेहरा टोन दिसण्यासाठी फेस योगा फायदेशीर आहे. आपला चेहरा नेहमी ताजातवाना राहतो आणि त्वचेवरील वृद्धत्वाचा प्रभाव कमी करण्यास फेस योगा मदत करते. फेस योगा केल्याने चेहऱ्यावरील रक्ताभिसरणाची प्रक्रिया सुधारते आणि त्यामुळेच चेहरा निरोगी आणि तलेजदार दिसू लागतो. फेस योगा केल्यामुळे चेहऱ्यावरील मांसपेशी मजबूत होण्यास मदत मिळते. तुम्ही सुद्धा घरात राहून फेस योगाचे क्लास जॉईन करू शकता. हे क्लास ऑनलाईन चालतात आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये छानसा बदल घडवून आणू शकता.